तसेच वसुबारस या दिवसाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण बोलणार आहोत एक अशा विषयावर जो दिसायला छोटा असेल तरी आपल्या जनावरांच्या आरोग्यासाठी फार मोठी गोष्ट आहे, जंत निर्मूलन. तर आधी पाहूया जंत म्हणजे नक्की काय. आपल्या जनावरांच्या पोटात काही जंत असतात जे पोटात राहून जनावरांचं अन्न स्वतः खातात. त्यामुळे जनावरांना पूर्ण पोषण मिळत नाही आणि त्याचं आरोग्य हळूहळू बिघडायला लागतं. तर मग जंत झाले आहेत हे आपण कसे ओळखायचे? जर जनावरांचं वजन कमी होते, चारा खाणं कमी करतात, दुधाचं प्रमाण कमी होते, केस राठ होतात, जनावरे जास्त वेळ बसून राहतात, पोटफुगी किंवा जुलाब होतात. जर ही लक्षणे दिसली तर समजून जायचे की जनावराला जंत झाले. यावर एकच उपाय, जंत निर्मूलन करणे. जंत निर्मूलन कधी आणि कसं करायचं? तर वर्षातून किमान 2 वेळा जंत निर्मूलन करणं आवश्यक आहे. पहिल्यांदा पावसाळा सुरू होण्याच्या आधी आणि दुसऱ्यांदा पावसाळा संपल्यानंतर. बाजारात अनेक प्रकारची जंतनाशक औषधं मिळतात, जसं की एल्बेंडाझोल आणि फेनबेंडाझोल इत्यादी. प्रत्येक वेळी जंताचे औषध देताना ते वेगळ्या प्रकारचे घ्यावे. औषधं वापरण्याआधी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. सर्वात महत्त्वाचे म्हणजे जनावरांना जंताचे औषध देण्यापूर्वी त्यांचे वजन आपल्याला माहीत असणे महत्त्वाचे आहे. जर आपल्याला वजन माहीत असेल तर औषधाच्या बॉटल किंवा स्क्रिप्टवर वजनप्रमाणे किती औषध दिले पाहिजे हे लिहिले असते. त्यानुसार आपण जनावरांना औषध देऊन त्यांचे जंत निर्मूलन करू शकतो. थोडक्यात सांगायचं तर जंत निर्मूलन म्हणजे जनावरांचं अंतर्गत स्वच्छता करणं. जसं आपण स्वतःच्या शरीराचं काळजीपूर्वक जपन करतो तसंच आपल्या गाई वासरांसाठी ही जबाबदारी आपली आहे. तर मंडळी, तुम्हीही आपल्या गोठ्यात नियमित जंत निर्मूलन करा आणि तुमच्या जनावरांना निरोगी ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Kavya Dairy Farm चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एक नव्या आणि माहितीच्या व्हिडिओसोबत. पुन्हा एकदा वसुबारसच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.